महाराष्ट्रात सर्वत्र महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडल्या आणि आता सर्वांच्या नजरा लागल्या आहेत त्या म्हणजे शहराच्या प्रथम नागरिक म्हणजे mahapour होणार कोण? मुंबईमधून तर बीजेपीने mahapour पदासाठी निवडणूक न लढवणार असे ठरवले आहे, तर पुण्यातील मुक्ता टिळक यांना mahapour पदासाठी शिक्कामोर्तब झाला आहे. परंतु आता सर्वांचे लक्ष राहिले ते म्हणजे एक काळची एशिया खंडातील सर्वात श्रीमंत तसेच राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडे. या पिंपरी चिंचवडसाठी mahapour हा खुला ओबीसी खुल्या वर्गासाठी आरक्षित असून यासाठी अनेक जण इच्छुक असल्याचे दिसून येत आहे. यामध्ये समोर नाव येत आहे ते म्हणजे मोशीतील vasant borate यांचे नाव समोर येण्याचे कारण म्हणजे वसंत हे राष्ट्रवादीच्या उमेदवाराला जवळपास 5,500 मतांनी मागे पाडून जिंकून आलेले. तसेच पिंपरी चिंचवड शहरातील या उमेदवारांकडे सर्वात तरुण उमेदवार म्हणून यांची ओळख असल्याने चर्चेत आहे. मोशीचा विकास हा मागे पडला असून आजपर्यंत मोशीला महापालिकेत कसल्याही प्रकारचे स्थान मिळाले नसल्याने mahapour हा मोशीतून होणार असल्याचा दावा मोशीतील जनतेकडून करण्यात येत आहे. पिंपरी चिंचवडमध्ये mahapour पदासाठी दोन उमेदवार देखील आहेत, परंतु इतर दोन उमेदवारांवर खोटे जातीचे प्रमाणपत्र दाखल केल्याचा आरोप निवडणुकीदरम्यान केला गेला, जो अजून देखील चर्चेचा विषय बनला आहे. सर्व शहराचा विचार पाहता शहरातील mahapour हा कोण होणार यावर सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. परंतु आता हेच पाहणे औचित्याचे ठरणार आहे की जे मुळातच ओबीसी प्रवर्गात मोडतात त्यांना mahapour पद मिळते की स्वीकृत ओबीसी उमेदवाराला पद मिळणार यावर संपूर्ण जनतेचे लक्ष लागून राहिले आहे.
आत्ता जे mahapour पदाची जी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये OBC आरक्षण आहे, तर खरे जे OBC आरक्षणवाले जे आहेत सदस्य म्हणजे निवडून आलेले त्यांना हा न्याय मिळावा. परंतु ह्या पद मिळण्यासाठी अनेक लोकांनी खोटे दाखले जमा केलेले आहेत आणि त्या दाखल्याचा विचार करावा आणि मुख्यमंत्री किंवा जे संबंधित जे काही पुढारी असतील त्यांनी याचा विचार करावा आणि OBCला हे आरक्षण द्यावं आणि OBCचाच mahapour, खरे जे OBC आहे त्यांच्यावर अन्याय होऊ देऊ नये हीच विनंती आहे.
की जे खरे OBC Kunbi ह्याच आरक्षण आहे ना, तर यांनाच ही जागा मिळावा महापालिकेमध्ये. आता हे लोकांनी जे काय निवडून आलेत, काही खोटे नाटे दाखले दिलेले आहेत आणि त्याची तुम्ही लोकांनी कसून चौकशी करून ते दाखले बाद करावात आणि ह्या खऱ्या OBC माणसाला न्याय द्यावा.
आज तुमच्या गावामध्ये कोणकोणत्या समस्या आहेत? जर तुमच्याकडे mahapour पद आलं तर तुमच्या गावाला फायदा होईल वाटतं?
आमच्याकडे कुणबी आहेत.
नाही, गावाच्या समस्या काय तुम्हाला? जर mahapour पद आलं तर तुमच्या गावाचा विकास होईल वाटतं का तुम्हाला?
अहो 100% होणार. आमच्या ग्रामीण भागामध्ये कुठंच mahapour नाही झालेला, तर हे पद जर मिळालं तर खरोखर भरपूर या 2-4 गावाचा फायदा होईल.
तो की हा जो ग्रामीण पट्टा आहे ह्या भागातली बहुतेक करून विकास कामं थांबलेली आहे. सत्ताधाऱ्यांनी याच्याकडं दुर्लक्ष केलं होतं आणि या निवडणुकीमध्ये जे भाजपाला यश आले त्यामुळं नक्कीच ह्या गावांचा बदल हा निश्चित घडणार आहे. इथली विकास कामं असतील, त्यानंतर या ठिकाणी हॉस्पिटलची मोठे मोठे जे हॉस्पिटल जे लागणार आहेत त्यासाठी ह्या ठिकाणच्या ज्या नागरिकांच्या मूलभूत समस्या आहे ह्यासाठी मला काम करायचं आहे. आणि ज्याची मला जाणीव आहे की एक सर्वसामान्य नागरिकाला काय पाहिजे या महापालिकेतल्या, अशा नागरिकांसाठी बहुतांश मी प्रयत्न करणार.
अर्थातच गावामध्ये काय एकंदर?
आत्तापर्यंत एवढं मोठं पद या ग्रामीण पट्ट्यात एकदाही आलेलं नाही आणि मी युवा असल्यामुळे प्रत्येकाला ज्येष्ठापासून तर युवांपर्यंत मी सगळ्यांना समजून घेऊन पुढे जाऊ शकतो. आणि मला असं वाटत नाही आहे की कुठलाही राजकीय व्यक्ती माझ्या विरोधात आहे. जो माझ्याबरोबर जो माझ्या समोर इलेक्शनला उभं राहिले होते ते पण मला अशा वेळेस मला मदत करतील ह्याची मला निश्चित खात्री आहे.